चुकीच्या उपचारांमुळे एसटी वाहकाचा मृत्यू, डॉक्टरने 11 लाख देण्याचे आदेश. सांगलीत ग्राहक मंचाचा निर्णय. सांगली चुकीचे व अघोरी औषध उपचार करून एकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याबद्दल तथाकथित डॉक्टर प्रकाश बाळू मकामले, राहणार कुंभारवाडी, येरमाळा, तालुका शिराळा यांनी रुग्णांच्या वारसांना 11,60,000 रुपयांची भरपाई देण्याचे आदेश सांगली येथील ग्राहक मंचाने दिले आहेत. डॉक्टरांविरुद्ध फिर्याद नोंदवून कारवाई करण्याचे आदेशही दिले आहेत. प्रमोद गोकुळ गिरीगोस्वामी यांच्या अध्यक्षतेखालील मनीषा वनमोरे यांच्या पीठाने हा निर्णय दिला आहे. वैद्यकीय व्यवसायाचा परवाना नसताना मखमले यांनी उपचार केल्याचे सुनावणी दरम्यान स्पष्ट झाले आहे. जालिंदर महादेव माळी या एसटी वाहकाला संधिवात व मणक्याचा आजार झाला होता. उपचारासाठी ते कुंभारवाडी येथील प्रकाश किरण आयुर्वेदिक व ॲक्युप्रेशर केंद्रात उपचारासाठी गेले. तेथे डॉक्टर मकामले यांनी बायोहेल्थ या उपकरणावर झोपवले. उपकरण सुरू केल्यानंतर माळी यांना मोठा त्रास झाला. लघुशंकाही झाली. डॉक्टर मकामले यांनी असे उपचार 7 वेळा घ्यावे लागतील असे सांगितले. त्यानंतर नोव्हेंबरमध्ये दुसऱ्याच फेरीवेळी त्यांना त्रास झाला. डॉक्टरांनी घरी येऊन इंजेक्शनही दिले तरी फरक पडला नाही. त्यानंतर डॉक्टरांनी 3 लाखात शस्त्रक्रियारित्या बरे करतो असे सांगितले. नातेवाईकांनी कर्ज काढून पैसे दिले तरीही दिलासा मिळाला नाही. त्यामुळे त्यांनी डॉक्टर विरोधात शिराळा पोलिसात तक्रार दिली, पण पोलिसांनी तक्रार नोंदवली नाही. या दरम्यान जालिंदर माळी यांच्यावर सांगली, कोल्हापूर व मिरजेत उपचार केले, पण उपचाराचा उपयोग न होता त्यांचा मृत्यू झाला. नातेवाईकांनी डॉक्टराविरुद्ध ग्राहक मंचाकडे धाव घेतली. ॲडव्होकेट RB Patil व ॲडव्होकेट PB Patil यांनी त्यांची बाजू मांडली. असे आहेत आदेश. मकामले यांनी मृतांच्या वारसांना औषधोपचार व इतर खर्चापोटी 11 लाख रुपये 30 दिवसात द्यावेत. पोलीस अधीक्षक व शिराळा पोलीस निरीक्षकांनी तत्काळ फिर्याद नोंदवून घ्यावी व पुढील कायदेशीर कारवाई करावी. जिल्हाधिकारी व जिल्हा आरोग्याधिकारी यांना प्रकाश मकामले यांचा वैद्यकीय परवाना व पदवीबाबत 15 दिवसात न्यायालयात अहवाल द्यावा व योग्य ती कारवाई करावी. मृतांच्या वारसांना शारीरिक व मानसिक त्रासापोटी 50,000 रुपये आणि अर्जाचा खर्च म्हणून 10,000 रुपये मकामले यांना द्यावेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. धन्यवाद.